हाय समृद्धी. बघू शकता इकडे गाईज गरमीसाठी काय काय प्रयोग चाललेत. इकडे बघा पूर्ण <laughs> रूम ओली झाली आहे, पाणीच दिसत नाही, फक्त हीच दिसायली. आता बाहेर जायला निघालो आणि हे पार्सल आले एक.
आता ते माझ्याजवळ.
तन्वी डोक्यावर परिणाम झालेत का ग?
बाकी पण इथं बघायची का?
काय हे खरं बॅट घ्या ना आपल्याला क्रिकेट खेळायला.
ते बॉल पण
प्लास्टिकची ती
मग ठीक आहे ना.
जास्त जड पण नाही पाहिजे.
जड नाही एवढी.
प्लास्टिकची ही पण पण हे असे मजबूत आहे बॉल.
हम्म. ती वाली ती वाली दुसरी आहे, पण मग छोटी.
अगं ही काय चक्रमोनी इज्जत घालती तू बरोबर.
अरे कसं गाडी अरे
हे बघा, हे द्या मला बड्डेला गिफ्ट तुम्ही.
हे देऊ का?
ते नको, thank you तुझ्याकडून ना, धन्यवाद.
परवडणार नाही हो. हे दुसरं गाडी कलर कलर कलरमध्ये गाडी कलरमध्ये तुझ्या होणाऱ्या बाळाला घेतली.
रोशनीचं बघ काय चाललंय, रोशनीचं बघ ना काय चाललंय. तन्वी चालली आता छोट्यांच्या खेळातून मोठ्यांच्या खेळाकडे. बॉल घे तन्वी, तुझ्या डोक्यात घालत जा रोज रोज. रोशनी कुठे गेली ग? ए तुम्ही काही बघताय बावळटासारखे, खरंच इज्जत.
अगं आम्ही स्पोर्ट्स पर्सन आहे, त्यामुळे आम्हाला असं बघावं लागतं.
ह्याच्यात काय स्पोर्ट्सचं काय होतं?
ते असंच बघत होतं नाही, ते आपल्यासाठी ठीक आहे, तुटणार नाही काय. नाही, हा आपण हे दोन दिवसासाठी काढून टाकू. हे बघ ना त्याची प्राइस, ती प्राइस आहे का? याची प्राइस कुठे आहे?
ते हेअरबँडची प्राइस आहे हुशार ह्याचे.
हा ठीक आहे, एवढंच असतं बाहेर पण.
माझ्याकडे व्हॉलीबॉल आहे ना घरी, शेवटी व्हॉलीबॉल प्लेअर आहे ना मी.
हो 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 आम्ही क्रिकेट प्लेअर आहे ना, त्यामुळे.
गाईज तुम्ही पाहिलंच असेल मागच्या क्लिप्समध्ये की आम्ही D-Martला वगैरे गेलेलो. त्याच्यानंतर रूमला आलो. पुढं बघ ना, पण माझ्याकडे कसं. त्याच्यानंतर रूमला आलो, आवरलं आणि चेंज वगैरे करून परत इकडे आम्ही एफ सी रोडला आलेलो. आणि एवढे थकलेलो ॲक्च्युली, त्याच्यामुळे काही शूट पण करता नाही आलं आणि इच्छा पण नव्हती. माझ्यासोबत बघू शकता ही Sanika, Samruddhi.
A few moments later.
To you. Happy birthday, dear Shreya. Happy birthday to हे कोणी झालं पण आपण एक दोनच मुली रूमवर होत्या, बट यांनी पण केक आणून ठेवला. हे इकडे आले. ऍक्च्युली ह्या सगळ्या इथे जमलेल्या. समृद्धी माझ्यासोबत तिकडे होती. हिला समृद्धीला ह्यांनी आवाज दिला म्हणून हिच्या मागे मी पळत आले आणि यांचं ते काय लाईट बंद करणं वगैरे ते सगळं फ्लॉप झालं आणि अचानक माझ्यासमोर केक आला. आणि thank you so much सगळ्यांना.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shreya, happy birthday to you. ह्या ठिकाणी तन्वीसाठी केक उरलेला आहे.
तन्वीला घरी पाठवून देऊ. आयडिया कोणाची होती रे रात्री बर्थडे सेलिब्रेट करायची?
आम्ही तू बोलती ना काय झालं रूमवर, हे होत होतं रूमवर, तुम्हाला बोलली ना.
तुमचं मगाशी गोंधळ चालला होता फोनवर. मी म्हणते काय झालं रूमवर, काय झालं, हे होतं होय.
ही बोलती तिने ही बोलली नाही का?
मला फार राग आला कारण ही बोलत होती, हिने तर इग्नोर केलं. म्हणलं जाऊ दे फोनवर बोलते, ऐकलं नसं. मी हिला विचारलो, हिने पण मला खूप घाण इग्नोर केलं. मग मी समृद्धीला इतक्या प्रेमात विचारलं की रूमवर काय झालं. मला काय वाटलं की आम्हाला लेट झालं, सो इश्यू झालाय काहीतरी. मी हिला इतक्या प्रेमात विचारलं.
मी बोलली काही नाही, मी बोलली काहीच नाही झालं.
खा नाही हे.
तू त्या बंदावच थांबली. गप्पा, काय काढू नको.
तन्वी सोबतच घडत, सोबतच घडत, सोबतच घडत. काय झालं?
ती आली वरती का?
मी तर बघू शकत नाही भो. गाईज माझा बर्थडे आज एक तर
अगं जा ना, माझ्या बॅगेत नको घुसू.
मी तर बघू शकत नाही कुठे, मी पाहिली पण नाही. आज माझा बर्थडे, मी सुखासुखी आज मस्त झोपले होते. तन्वी घरी गेली होती, मी तन्वी घरी गेली होती आणि आता आली आहे आणि आल्या आल्या कांड करून ठेवले तर रूम मध्ये पाल घेऊन आले. मी तर बघत पण नाही, पण मला भीती वाटते.
मी पाय खिडकीतून आली ती.
एक तर आणि मी तिथं झोपलेली होते खाली, हे केली नशीब ती माझ्यापर्यंत आली नाही. एक तर लाईट गेली मगासपासून, तीन चार तास झाले लाईट पण येईना झालीये आणि भयंकर गरमी होतीये, भयंकर गरमी होतीये
काय तरी झाडू बिडू द्या रे.
बॅगेमध्ये घुसली,
आणि मोबाईलला पण चार्जिंग नाही आता,
झाडू पाय झाडू त्याच्या
चैन ओपन होती तिथे
आठच पर्सेंट.
हे झाडू नाही
घुसली ती.
त्या नेक्स्ट वर बघ बरं.
तन्वी म्हणाल काय कटकट आहे, काल दीदीमुळं इतकं मला तनतन करावं लागली ना आज. हे काल गेली अर्जंट मध्ये चार वाजता घरी ना, आज चार पर्यंत तर इथं रिटर्न.
दोघांची आली मी.
मम्मी पप्पा आजी आजोबा मम्मा, मम्मी पप्पा आजी आजोबा मम्मा. तुझ्या ब्लँकेट मध्ये
अगं बेबी बेबी काय म्हणू नको. कोणत्या अँगलची बेबी दिसते तुला ती?
रोशनी रोशनीच्या ब्लँकेट मध्ये पाल गेली. रोशनी मध्ये बेबी मध्ये बेबी.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
अगं रोशनी, तुझा एक
तन्वीवर आली, तन्वी, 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 तन्वी.
मला काय अटॅकच आहे, धीट काळीच नाही.
काळजाचं आहे. काळजाचं आहे कोणतं?
इथं माझ्या छातीत धगधग व्हायला, कधी वर जाईल सांगता येत नाही. बापरे. कुठल्याही गोष्टीला मी फेस करू शकेल पण पालला नाही भाई. कुठे गेले दीदी?
A few moments later.
Room मध्ये भूताचं वातावरणाचं जरा जास्त भीतीदायक. ई, अगं ही अशी कशी? आधीच भूताची भीती वाटते आणि हे असले नखरे करताय लोक. आणि भूताची भीती वाटल्यामुळे आम्ही ह्या फ्लॅटमध्ये जेवढ्या काही मुली राहतो त्या सगळ्या इथे एकत्र झोपायला येतो. हे बघा, सगळ्या इथे अशा झोपताय. ऐ रोशने, रोशने, तसलं ती ही ही हिनी जमाल रात्री घाबरवलं ना, बघा मी तुम्हाला आताच सांगते.
तिला घे ना, ठीक आहे.